चालू केल्यावर सांगा.
कृषी अधिकारी नियुक्ती मिळालीच पाहिजे. उर्वरित कृषी अधिकारी नियुक्ती मिळालीच पाहिजे. एकच नारा, ऑर्डर काढा. एकच नारा, ऑर्डर काढा.
कृषी अधिकारी आमच्या हक्काची.
एकच नारा, एकच नारा. कृषी अधिकाऱ्यांना नियुक्ती कृषी अधिकाऱ्यांना नियुक्ती
मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे.
तालुका कृषी अधिकारी कृषी संचालक यांना नियुक्ती
मिळालीच पाहिजे.
उर्वरित कृषी अधिकाऱ्यांना नियुक्ती
मिळालीच पाहिजे.
मी बोललो त्यांना, म्हणलं त्यांचा जॉब आम्ही ठेवणार नाही बुवा, त्यांनी आजोबा नाव पण.
आमच्या हक्काची नियुक्ती मिळालीच पाहिजे.
कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय जात नाही.
कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय जात नाही.
कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय जात नाही.
एकच नारा,
ऑर्डर काढा.
एकच नारा, एकच नारा,
ऑर्डर काढा. ऑर्डर काढा. पुत्रांना न्याय मिळालाच पाहिजे. एकच नारा, ऑर्डर काढा. एकच नारा,
ऑर्डर काढा. कृषी अधिकाऱ्यांना नियुक्ती कृषी अधिकाऱ्यांना नियुक्ती
मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे.
नियुक्ती मिळालीच पाहिजे. एकच नारा, ऑर्डर काढा. एकच नारा, ऑर्डर काढा. कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय जात नाही. कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय जात नाही. कृषी पुत्रांना नियुक्ती मिळालीच पाहिजे.
कृषीपुत्रांना नियुक्ती मिळालीच पाहिजे. कृषीपुत्रांना नियुक्ती मिळालीच पाहिजे.
Maharashtra कृषी सेवा 2021 या जाहिरातीतून 200 उमेदवार प्राप्त कॅन्डिडेट आहोत. त्यातील कृषी उपसंचालक आणि तालुका कृषी अधिकारी अशा 80 पदं आहेत, तर त्यांच्या नियुक्त्या रखडलेल्या आहेत. शासनाने 120 मंडळ कृषी अधिकारी यांच्या नियुक्त्या दिलेल्या आहेत, परंतु 80 उर्वरित जे सदस्य आहेत तर त्यांच्या नियुक्त्या लवकरात लवकर द्याव्या अशी शासनाकडे आमची अर्ज प्रतिज्ञा आहे. शिफारस होऊन जवळजवळ 7 महिने होऊन गेले. 12 जुलै 2023 रोजी शिफारस प्राप्त उमेदवार असून सुद्धा आम्हाला अजूनपर्यंत नियुक्त्या मिळालेल्या नाहीत. लवकरात लवकर शासनानं नियुक्त्या द्याव्यात हीच आमची विनंती आहे.
जसं की आपण टोपी परिधान केलेली आहे, मी बेरोजगार असा त्याचा अर्थ निघतोय, काय सांगाल?
एकतर MPSC pass होण्यासाठी 4-4 वर्ष कष्ट करायचे आणि पास झाल्यानंतर सुद्धा वर्ष 2 वर्ष जर घरीच बसावं लागत असेल तर एक प्रकारे बेरोजगारच आहे अजून आम्ही. आम्हाला कुठल्याही प्रकारचं काम शासनानं अजून पात्र होऊन सुद्धा दिलेलं नाही, त्यामुळे अशा प्रकारच्या टोप्या आम्ही परिधान केलेल्या आहेत.
8 महिन्यांपासून आपलं धरणं आंदोलन चालू आहे, विशेष वेगळ्या प्रकारे आंदोलनं सुरू आहेत, तर आत्तापर्यंत शासन दखल का घेत नाही आपल्या आंदोलनाची?
शासनाकडे आम्ही वारंवार ज्यावेळेस आम्ही विचारणा केली त्यावेळेस तुमचं लवकरच येत्या काळामध्ये आम्ही करू असं आम्हाला आश्वासन दिलं गेलं आणि त्यातील काही आश्वासनं पूर्ण केली, परंतु उर्वरित आश्वासनं लवकरच शासनाने पूर्ण.
सर, आम्ही आता गेल्या 7 दिवसापासून इथं आंदोलन करत आहे. तर गेल्या 7 दिवसापासून आम्हाला वेगवेगळ्या आर्थिक आणि मानसिक त्रासाला सामोरं जावं लागतंय. त्यातील थोडीफार दखल घेऊन शासना त्यातील 121 मंडल कृषी अधिकाऱ्यांना शुक्रवारी संध्याकाळी नियुक्तीपत्रे प्राप्त झालेले आहे. तरीसुद्धा उर्वरित 61 तालुका कृषी अधिकारी आणि 17 कृषी उपसंचालक यांनाही अजूनपर्यंत नियुक्तीपत्र मिळालेले नाहीत. त्यासाठी आम्ही हे आंदोलन चालूच ठेवलेलं आहे आणि शासन लवकरच आमची दखल घेऊन आम्हालाही सोमवार मंगळवारपर्यंत नियुक्तीपत्र मिळतील अशा आशेत आम्ही इथं आंदोलन सुरू ठेवलेलं आहे.
येणाऱ्या काळामध्ये आचारसंहिता लागण्याची दाट शक्यता आहे आणि आपलं आंदोलन सुरू आहे, तर अशामध्ये आपल्याला न्याय कसा मिळेल किंवा प्रतीक्षेमध्ये परत पुन्हा राहावं लागेल, काय सांगाल?
त्यासाठीच आम्ही सर इथं आंदोलन आम्ही कंटिन्यू ठेवलेलं आहे. आम्हालाही माहिती आहे की आचारसंहिता 12-13 तारखेपासून लागण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळेच आम्ही आंदोलनाचा निर्णय घेतला आहे आणि ते कंटिन्यू करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी आम्ही शासनाकडे निवेदनं वगैरे देण्याचे प्रयत्न चालू आहेत. आमच्या प्रतिनिधींमार्फत वगैरे आम्ही भेटीगाठीचं सत्र चालूच ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे न्यूजच्या माध्यमातूनही आम्ही सरकारपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत.
अद्यापपर्यंत 8 महिन्यांमध्ये किंवा यापूर्वी आपण कोणाकोणाकडे या संबंधात पाठपुरावा केलेला आहे आणि त्यांच्याकडून कसा रिप्लाय मिळालेला आहे?
हो सर, आम्ही म्हणजे वारंवार जे काही रिस्पॉन्सिबल अथॉरिटीज आहेत त्यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरवठा केलेला आहे. कृषी आयुक्तालय असेल किंवा मंत्रालयात जे काही अधिकारी असतील त्यांच्याशी आम्ही वारंवार भेटीगाठीचा प्रयत्न केलेला आहे, पण त्यांच्याकडूनही आम्हाला फक्त आश्वासनं दिली जात आहेत.
विरोधी पक्षाकडून आपल्याला रिप्लाय मिळालेला आहे का किंवा आपल्याशी संपर्क साधला का त्यांनी?
हो सर, माननीय विरोधी पक्षनेते माननीय श्री विजय वडेट्टीवार साहेबांनी जे काही अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं 5 दिवसात, त्यामध्ये आमचं बुधवारी मुद्दा मांडला त्यांनी, त्याबद्दल त्यांचे आभार. त्यानंतर शासनाने दखल घेऊन जे काही मंडल कृषी अधिकारी आहेत 122 जण, त्यांची नियुक्तीपत्रे हे शुक्रवारी संध्याकाळपर्यंत पाठवली. परंतु आम्हाला एवढं सांगणं आहे की जे काही राहिलेले तालुका कृषी अधिकारी आहेत 61 आणि कृषी उपसंचालक 17 आहेत, त्यांनाही लवकरात लवकर नियुक्तीपत्रे द्यावीत या मागणी आम्ही त्यांच्याकडे करत आहोत.
कृषी उपसंचालक या पदासाठी माझी शिफारस झालेली आहे आणि त्यासाठी आम्ही आंदोलन म्हणजे करत आहोत. आमचे सहकारी मंडळ कृषी अधिकारी आहेत ज्यांची नियुक्ती सरकारने दिलेली आहे, परंतु आम्ही सर्वांची म्हणजे तालुका कृषी अधिकारी आणि कृषी उपसंचालक या सर्वांची नियुक्ती झाल्याशिवाय म्हणजे आंदोलन बंद नाही करणार आहे. तर सरकारला ही विनंती आहे की त्यांच्याबरोबरच म्हणजे सर्वांची एकत्र शिफारस झाली आहे तर आमची सर्वांची नियुक्ती द्यावी. सर, प्रोसेस होत्या सुरुवातीला पोलीस व्हेरिफिकेशन, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या सगळ्या प्रोसेस म्हणजे त्याला वेळ लागला जरासा. त्यानुसार पुढे पुढे गेल्या प्रोसेस आणि नंतर आम्ही निवेदनं वगैरे दिली सरकारला, त्यानुसार मग कारवाई करून मंडळ कृषी अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या झाल्यात. आता ग्रेड बीमध्ये तालुका कृषी अधिकारी आणि कृषी उपसंचालक यांच्या नियुक्त्या अजून झालेल्या नाही आहेत, तर त्या लवकरात लवकर व्हाव्यात ही अपेक्षा.
प्रथमतः मी सरकारचे आभार मानते की त्यांनी आमच्यातील काही जे मंडळ कृषी अधिकारी होते, जवळजवळ टोटल 121 होते, त्यांना आणि त्याचबरोबर माननीय वडेट्टीवार साहेबांचे मी आभार मानते. त्यांनी आमचा मुद्दा अधिवेशनामध्ये उपस्थित केला आणि त्या मुद्द्याला सरकारने रिस्पॉन्स म्हणून आमच्यातील मंडळ कृषी अधिकारी यांना नियुक्ती दिलेली आहे. सरकारकडे एवढीच मागणी आहे की मंडळ कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी आणि कृषी उपसंचालक या सर्वांचीही एकाच परीक्षेमधून पुढे शिफारस करण्यात आलेली आहे आणि आम्हालाही ज्याप्रमाणे मंडळ कृषी अधिकारी यांची नियुक्ती दिली त्याप्रमाणे आम्हालाही लवकरात लवकर नियुक्तीपत्रे देण्यात यावीत. जोपर्यंत नियुक्तीपत्रे भेटत नाहीत तोपर्यंत आम्ही नियुक्तीच्या प्रतीक्षेत या ठिकाणीच आझाद मैदान येथे वाट पाहत आहोत. सरकारने नेहमीच महिलांना प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग ते प्रशासकीय बाबीमध्ये असू दे किंवा वेगवेगळ्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला असो, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे त्यांनी महिलांना प्रोत्साहनच दिलेले आहे. आम्ही इथे सर्व शिफारसपात्र ज्या महिला आहोत, नियुक्तीसाठी प्रतीक्षेत आहोत. सरकार निश्चितच आमच्या मागण्यांकडे लक्ष देईल. जे जे काही उरलेले महिला उमेदवार तसेच पुरुष उमेदवार आहेत त्या सगळ्यांना नियुक्ती देईल हीच अपेक्षा आहे.